काय वाटतं?
हाय, चला बोला पटापट या लाईव्हला. झालं का जेवण सर्वांचं? चला सपोर्ट करत राहा प्लीज, सपोर्ट करा हो. चला पटापट सपोर्ट करा या लाईव्हमध्ये. नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बोला, जेवण झालं का सर्वांचं? जेवण झालं का? चला बोला.
काही शिकत नाही.
कोण आहे? चला पटापट बोला सर्वजण. चला जास्त वेळ लाईव्ह घेत नाही आपण. चला पटापट या लाईव्ह मध्ये सर्वजण.
बंद कर. आवाज बंद कर.
चला बोला. अरे वा, <laughs> ललिता ताई, जय भीम जय भीम जय भीम. बोला, जेवण झालं का? जेवण खूप दिवसांनी आल्या बाप्पा लाईव्हला. झाला का कापूस गिपूस व्यस्त झाला का? कापूस व्यस्त झाला का? बोला, कशी आहे तब्येत? तब्येत कशी आहे? चला बोला पटापट. चला पटापट कमेंट करा सर्वजण. सपोर्ट करत राहा प्लीज. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला, जेवण झालं का? चला सांगा. चला बोला बोला ललिता ताई बोला. पाहुणे गेले का? पाहुणे गेले का?
कुछ देर वहां नहीं रुक सकते क्या?
पाहुणे गेले का गावी?
मुझे एक दोस्त से मिलने तुम्हारे गांव जा रहा हूँ।
साथ ले चलोगे?
चला पटापट कमेंट करत राहो, पटापट बोला सर्वजण. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला
पहिले 5 रुपयाचं गोलगप्प्याचं पाकीट भेटते आता.
बोले.
फुगे भेटतात पाण्यात आणि त्याच्यात तिखट पाण्याचा मसाला ते पाण्यात टाका आणि त्याच्यासंग खावायला पाणीपुरी पाणी.
5 रुपयाची पाणीपुरी.
फुगे पाय किती आली.
<laughs> अरे वा, <laughs> ललिता ताई तुम्ही मुजे ठाकूर राहिला, काही लिहून नाही राहिला का बरं? काय माहित कमेंट. ललिता ताई कमेंट लिहा की. पाहुणे गेले का? कापूस वेचणं झाला का?
ललिता आत्याबाईच येत वाटते ती.
नाही का?
मग इंग्लिशमध्ये आलं ना.
हा असं आहे ते है ना, ते मुलेकर असतील ना. <laughs>
ललिता आत्याबाई, ललिता आत्याबाई याच्यावर आले आहे, जय भीम वहिनी टाकलं.
जेवण झाले का काकू? हो जेवण झाले. हा. तेच तर म्हटलं आज जय भीम वहिनी नाही म्हणजे याचा मतलब ललिता आत्याबाई नाही लाईव्ह मध्ये.
जेवण.
जेवण झालं का काकू? हो आमचं जेवण झालं, तुमचं जेवण झालं का? बोला पटापट, लाईव्ह शेअर करा, बोलत राहा. गावचं नाव सांगा, गावचं नाव सांगा दादा ताई, पटापट बोला ग बाई. चला लाईक करा सर्वजण, लाईक करा. Hi hello how you, बोला कसे आहे सर्वजण? गावचं नाव सांगा, कोणा गावाला राहता, कुठं राहता? प्लीज नवीन असाल तर लाईक करा. बोला बोला, जेवण वगैरे झालं का सांगा, कुठं राहता ते सांगा, गावचं नाव सांगा. आमचं जेवण झालं, तुमचं जेवण झालं का सांगा. आवाज कमी करे, बोला. घर घर आमचं आहे ना, शॉर्ट व्हिडिओमध्ये आहे, ब्लॉगमध्ये आहे, सर्वच ब्लॉगमध्ये आमचं घर दिसते.
बोला, गावचं नाव सांगा प्लीज. गावचं नाव सांगा, कुठं राहता ते सांगा. बोला पटापट. चला, कमेंट करत राहा. चला, जास्त वेळ लाईव्ह नसतं घेत बरं आपण, थोडा वेळच घेत असतो. पटापट बोला सर्वजण. लाईव्हमध्ये जेवढे आहेत ना तेवढ्यांनी लाईक करा पटापट. लाईव्हमध्ये आल्यानंतर लाईक करत जा. लाईक काही विकत नाही भेटत, फ्रीमध्येच असते. चला, कमेंट करा. बोला बोला, कमेंट करा रे गळे हो. बोलत राहा. चला पटापट. किती मोठा टीव्हीचा आवाज. ती खिडकी लोटना, दरवाजा लोट.
याच्यात टाका उतरा बरं. ते लावून टाका इकडे लावून.
ती खिडकी लोटना, दरवाजा लाव आरामशीर, जोरात नको लोटू, आरामशीर लोट.
हा.
चला बोला पटापट. बोला रे गडे हो, बोला रे. मुके हात का रे या सगळे? यायला बोलता येत नाही की काय लाईव्हमध्ये? कमेंटमध्ये पटापट कमेंट करा ना. आज ललिता आत्याबाई नाहीत वाटते लाईव्हवर, लेकरात ते हे की नाही?
विसरले का? गाण्याची आवाज येते.
हां.
<laughs> दिसलं.
<laughs> हा. चला बोला, गावचं नाव सांगा प्लीज, कुठं राहता ते सांगा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करत राहा. वाव, धम्मदी वाघमारे, जय भीम, जय भीम, जय भीम वाघमारे भाऊ, जय भीम. बोला, गावचं नाव सांगा, कुठं असता वाघमारे भाऊ, कोण्या गावामध्ये असता?
सांगा, गावाचं नाव सांगा. धन्यवाद वाघमारे भाऊ, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. अन्नू, अन्नू कोण? RCC वरची नोकरी का सोडली? आहे <laughs> कोण आहे अन्नू? कोण आहे? RCC वरची नोकरी का सोडली? नाही परवडली, नाही आवडली, दिली सोडून, त्यात काय. जय भीम निकिता तायडे. जय भीम, जय भीम, जय भीम निकिता दीदी, जय भीम. बोला प्लीज, कमेंट करा पटापट, बोलत राहा. गावचं नाव सांगा. का का म्हणजे काय? का कुठं राहतेस तू? दीदी आहे की दादा आहे? ये मला भेटायला, सांगते मी तुला. अगं मला म्हणजे पगार नव्हता वाढत ना म्हणून बाळा. पेमेंट मिस करत आहो आम्ही तुम्हाला. ओ अरे रे, बरं बरं बरं, काही हरकत नाही. सकाळच्या बॅचमधली आहे तू की दुपारच्या? सांग मला, मी भेटायला येणार, काही हरकत नाही. आता तर आली होती मी मागच्या आठवड्यामध्ये बघ. हां, आणि अंकिता मॅडमला फोन पण करत असते मी, बोलत असते त्यांच्याशी नेहमी. हां पूजा दुपारच्या, अच्छा अच्छा, काही हरकत नाही. अरुण मामाला विचारशील मी कुठं असते, सांगतील ते तुम्हाला. नवीन जॉब सांगतील, येशील मग भेटायला मला. हां चला या पटापट लाईव्हला या, पटापट कमेंट करा. हो बरं बरं, हां विचारशील. <coughs> चला कमेंट करा. निकिता ताई बाय बाय बाळा बाय. चला कमेंट करा. निकिता ताई बोला पटापट. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बोलत राहा. हाय हाय दादा, hi, hello, how are you? बोला, कसे आहे तुम्ही? झालं का जेवण वगैरे? लाईक डन, धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. बोला पटापट, जेवण वगैरे झालं का? काय केली होती भाजी? कशाची भाजी केली होती? चला कमेंट करत राहा पटापट सर्वजण. निकिता ताई बोला, गावचं नाव सांगा. निकिता ताई, धम्मदीप भाऊ बोला पटापट. वाघमारे भाऊ पटापट बोला, गावचं नाव सांगा. ताई साहेब तुमचे जेवण झालं का? हो आमचं जेवण झालं, आत्ता सध्याच जेवण केलं मी. जेवण केलं आणि म्हटलं जाऊ दे आता 9ची वाट काही बघायला परवडत नाही. 9च्या आधीच आपण लाईव्ह घ्या थोडा वेळ काहीतरी 10-15 मिनटं आणि बस मोकळं, हो की नाही? म्हणून मग मी म्हटलं चला आता लाईव्ह घेऊन घ्या. ताई साहेब छान बोलतात ताई, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
म्हणून मग कसं आहे ना, झोप येते, कंटाळा येते, डोळे दुखतात, सकाळी पटकन उठावं लागते. मुलं बरी आहेत का? हो, मुलं बरी आहेत, बरी आहेत. आणि मग कसं आहे ना, सकाळी पटकन उठावं लागते, कामावर जावं लागते. कामावर नाही गेलं तर खावावं काय? कामावर जाऊ तेव्हा खाऊ, नाही तर उपाशी राहू, आहे की नाही? ताई साहेब, तुमचं गाव कोणतं? आमचं गाव अकोला. अकोला, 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 अकोला जिल्हा, तालुका अकोला. चला पटापट लाईक करा हो सर्वजण, पटापट कमेंट करत राहा, बोलत राहा प्लीज. मी आडे फाटा, पुणे, जुन्नर तालुका. हो, तुम्ही मागच्या वेळेस सांगितलं होतं मला, आठवते. धन्यवाद, धन्यवाद. चला बोला वाघमारे भाऊ, बोला. निकिता ताई बोला. कमेंट करत राहा प्लीज, पटापट सपोर्ट करा, चॅनलला जॉईन करा. मी येणार आहे. या या की, या की, या की, या या. स्वागत आहे तुमचं अकोल्यामध्ये. बोला, काही हरकत नाही. अकोल्यामध्ये स्वागत आहे तुमचं. नक्की या, 100% या. आले म्हणजे मला कमेंट करा आणि सांगा. म्हणजे कसं आहे ना बघा, मग मी तुम्हाला भेटायला येणार किंवा घ्यायला येणार, दाजीला पाठवणार, हो की नाही? किंवा मी जिथं जॉब करते तिथं तुम्हाला बोलावणार, घरी नसली तर, म्हणजे आपली भेट होणार. बाय बाय, काळजी घ्या ताईसाहेब. हो हो, चालेल चालेल, नक्की. चला बोला, पटापट बोला सर्वजण, कमेंट करत राहा. गावचं नाव सांगा, कमेंट पटापट लिहा. कमेंट बॉक्स बंद पडला का मला कळत नाही बरं. पटापट कमेंट करत राहा. चला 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 चला, कमेंट करत राहा, बोला. गिला है आपकी निगाहों से, भूल भी दरमियाँ तो खासी है, देखा एक ख्वाब तो. चला बोला हो, चला हो, पटापट बोला हो, कमेंट करा हो. आ राकिता दादा आले. मी ताजी अमरावती. बरं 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 बरं, हो हो, ओळखलं ओळखलं. <laughs> मग रेग्युलर भाऊ येणारे, आम्ही ओळखतो बाई त्यांना. विकास भाऊ काय म्हणतात, कुठून आहे वहिनी? अरे बापरे.
बरामडे. बरं बरं, मी अकोल्यावरून, अकोला जिल्हा, तालुका अकोला. तुमच्या गावचं नाव सांगा दादा. Like done 4. अच्छा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हां, तुमच्या गावचं नाव सांगा, कोण्या गावाला राहता, कुठं राहता, गावाचं नाव सांगा प्लीज. नवीन असाल तर लाईक करा आणि जुने असाल तर ब्लॉग बघा आणि त्याच्यापेक्षाही नवीन असाल एकदमच तर प्लीज सबस्क्राईब करून टाका फटाफट. मुंबई, अच्छा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. नवीन मुंबईहून बोलत आहे सगळेजण. चला बोला पटापट, कमेंट करा आणि सपोर्ट करत राहा. बोला, लाईव्ह शेअर करा. कुठं राहता मुंबईला ते सांगा. घरी कोण कोण आहे? आई, वहिनी, ताई, दादा, मावशी, आत्या, मामी, काकी, आजी, माझे भाषे, कोण कोण आहे घरी? पटापट सांगा सर्वांची नावं. बोला राकिता ताई, दादा, बोला पटापट, कमेंट करत राहा. झोप येऊ राहिली मला आता, डोळे लागत आहेत, डोळे दुखत आहेत. चला कमेंट करा. रंग रलिया. चला पटापट काळजी घ्या, बोला, कमेंट करायची काळजी घेत जा हो, कमेंट करत जा पटापट. हात दुखत आहे माझा.
बंद केलं का?
बोला, चला बोला पटापट बोला, चला कमेंट करत राहा, बोला.
हे झटकून घ्या, याच्यावर हे टाका बेडशीट दुसरी. कचकच झाली सगळी. चला तर मग bye, see you, good night. झोप येत आहे मला. Bye, see you, good night. झोप येत आहे मला. जेवण वगैरे करा. चला. हाय हाय. बापरे, इंग्लिशमध्ये हाय ललिताताई. वाव, ललिताताईंना शिकवलं वाटते भाषांनी इंग्रजी. वाव, छान छान छान. हाय हाय बाळा, मला समजलं. ललिता आत्याबाई नाही आहे लाईव्हवरती, कोणीतरी बाळ आहे, दीदी किंवा दादा. हो की नाही? हो की नाही? हो किंवा नाही सांग बरं. काय तुझं नाव काय? ललिता आत्याबाईच्या मोबाईलवरून कोण बोलत आहे? हाय. हां, ललिता आत्याबाईच्या मोबाईलवरून कोण बोलत आहे? नाव सांग मला तुझं. अरे तुझं नाव सांग रे बाळा. जय भीम ताई, जय भीम, जय भीम दादा, जय भीम. हा, ललिता आत्याबाईच्या मोबाईलवरून कोण बोलत आहे? मला नाव सांगशील का? हां, जय भीम वहिनी. हा, जय भीम, जय भीम ललिताताई. बापा, तुम्ही इंग्रजी बोलू राहिले आता ललिताताई. हाय लिहिलं होतं लगे. <laughs> कोण होतं? हा, हे तुमचं जय भीम वहिनी, हे तुमचं आहे बरोबर, पण ते पहिलं हाय तुमचा नव्हता. मी ओळखलं तुमच्या मोबाईलवर कोणतरी दुसरंच बाळ आहे. हो की नाही? भाषा बसली वाटते मोबाईल घेऊन हाती. छोटे नरवाडे साहेब हात वाटते. हा, आदर्श नाव आहे नाही? अच्छा अच्छा, हा तेच तर म्हटलं. वैशाली ताई हाय हाय हाय. वैशाली ताई हाय. बोला बोला वैशाली ताई, गावचं नाव सांगा प्लीज. कोण्या गावला राहता? आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. वैशाली ताई नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा हो. <coughs> हा ललिता ताई, नरवाडे साहेब हात वाटते, छोटे नरवाडे साहेब, आदर्श नरवाडे. हो ना, मी ओळखलं. <laughs> हो की नाही? आदर्श नरवाडे आहेत ते. जेवण झालं का वहिनी? हो हो, जेवण झालं. जेवण झालं, आताच जेवण झालं. आता मी लाईव्ह बंद करणार होती बघा. मी म्हटलं आता ललिताबाई आल्या, 2 मिनटं थांबल्या, चालल्या गेल्या. मग मी समजली मुलं आहेत म्हणून. मनीषा, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
चला बोला वैशाली ताई, गावचं नाव सांगा, कुठं राहता सांगा प्लीज. नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज, लाईक करत राहा, लाईक करा. जॉईनचं बटन आहे बघा, जॉईन पण करू शकता चॅनलला तुम्ही. लाईव्हमध्ये जॉईन पण आहे, जॉईन करा. हां मनीषा दीदी जॉईन करून घे चॅनलला प्लीज, सपोर्ट करत राहा सर्वजण. चला कमेंट करा, बोला, जेवण झालं का सांगा. जेवण झालं काय? हो जेवण झालं. काय मेनू आजचा? मेनू का? काय मेनू, रोज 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 तेच ते मेनू. वांग्याची भाजी केली होती बा आज. आज रविवार आहे का? अरे नाही, आज रविवार आहे, विसरली होती मी आजचा मेनू. आजचा मेनू वांग्याची भाजी तर असू शकत नाही, होत नाही. <laughs> आज केला होता पुलाव, पुलाव केला होता आज, चिकन पुलाव. लाईक डन ताई. अच्छा अच्छा, धन्यवाद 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 ललिता ताई. <laughs> बोला बोला ललिता ताई, बोला मनीषा ताई, बोला वैशाली ताई, कुठं राहता? हा वहिनी म्हणतात. हा बोला बोला ललिता ताई बोला. चला हो कमेंट करा हो, पटापट बोला हो, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करत राहा. ललिता ताई शॉर्ट व्हिडिओ बघितले का? नेटवर्क नाही, बाय. बरं बरं, काही हरकत नाही, सकाळी ये जा 7:30 वाजता लाईव्हला, काही हरकत नाही, चालेल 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 चालेल. बोला. चला जेवण झालं का सांगा. Good night good night good night good night <laughs> good night ताई, काही हरकत नाही. बरं बरं, चला बोला पटापट बोला सर्वजण. बोला वैशाली ताई, मनीषा ताई, कमेंट करत राहा. बोला, लाईव्हमध्ये आहे प्रेझेंट की गेल्या? गेल्या म्हणजे ऑफलाईन गेल्या का सांगा. ऑफलाईन गेल्या का सांगा. शॉर्ट व्हिडिओ बघा, ब्लॉग बघा, आवडले असतील तर लाईक कर जा आणि जॉईनचं बटन आहे बघा, जॉईन करा चॅनलला. Good night good night good night. चला पटापट कमेंट करा, बोला सर्वजण.
चला पटापट बोला हो, कमेंट करत राहा. बोला वैशालीताई, मनीषाताई, बोलत राहा, कमेंट करत राहा. वैशालीताईंनी गावचं नाव नाही सांगितलं, मनीषाताईंनी गावचं नाव नाही सांगितलं बाई. त्यांना असं वाटलं आम्ही त्यांच्या गावाला येतो की काय, आता खर्चात टाकतो की काय त्यांना असं वाटलं त्यांना. हो ना वैशालीताई, म्हणून गावचं नाव नाही सांगितलं आहे की नाही. चला तर मग ललिताताई, bye, see you, good night. अच्छा बाय बाय, हम चले अपने घर. अच्छा बाय बाय, हम चले अपने. चला bye, see you, good night. काळजी घ्या स्वतःची, हो हो, आईवडिलांची, मुलाबाळांची, सर्वांची काळजी घ्या. Bye, see you. मला झोप येत आहे, डोळे दुखत आहे आज माझे. बाय.